सिडको मेट्रोचं नवं जाळं उभारणार आहे. पंजाब नॅशनल बँकेसह 3 बँकांना आरबीआयने दंड ठोठावलाय. ठाण्यात 1300 वृक्षांवर कुऱ्हाड पडणार आहे. केवळ पृथ्वीच नाही तर या ग्रहावरही जीवसृष्टी असल्याचा शास्त्रज्ञांनी दावा केलाय. अंगणवाडी सेविकांचे मानधन थकले आणि प्रोत्साहन भत्ताही रखडलाय. संजय बांगरची मुलगी अनायाने खळबळजनक आरोप केलाय. भारतीने पापाराझीला दिलखुलास उत्तर दिलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 18 एप्रिल, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ.कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे नवी मुंबईतील मेट्रोची. बेलापूर ते पेंधर या 11 किलोमीटरच्या मार्गावर सिडकोने सुरू केलेल्या मेट्रोला चांगला प्रतिसाद मिळतोय. या मार्गानंतर आता सिडकोतर्फे बेलापूर ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ या मार्गावरच्या मेट्रोवर सिडकोने लक्ष केंद्रित केलंय. बेलापूर आणि सागर संगम मेट्रो रेल्वे स्थानकामार्गे नवी मुंबई विमानतळामध्ये प्रवाशांना जाता येणार आहे. विमानतळासोबत हा मार्ग सुरू करण्याचा सिडको महामंडळाचा प्रयत्न आहे. आता सिडकोतर्फे एकूण 25 किलोमीटर लांबीच्या मेट्रो मार्गाची अंमलबजावणी विविध टप्प्यांमध्ये करण्याचे नियोजन आहे. यांपैकी पहिल्या टप्प्यातील सीबीडी बेलापूर ते पेंधर मार्गावर नोव्हेंबर 2023 पासून प्रवासी वाहतूक सुरू झाली आहे. आर्थिक केंद्रे आणि आगामी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ यामुळे सार्वजनिक वाहतुकीची वाढणारी मागणी लक्षात घेऊन सिडकोने अतिरिक्त मेट्रो मार्ग विकसित करण्याचा निर्णय घेतला आहे. सिडकोतर्फे 3.02 किलोमीटर मार्गाची भर घालून प्रस्तावित मेट्रो मार्ग क्रमांक 8 सह या मार्गाचा सागर संगम आंतरबदल स्थानक मार्गे बेलापूर ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंत विस्तार करण्याचं नियोजन आहे. या मेट्रो मार्गामुळे प्रवाशांना दोन्ही टर्मिनलमध्ये थेट प्रवेश करणे शक्य होणार आहे. रस्ते वाहतुकीवरील भार कमी होणार आहे. पेंधर ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळादरम्यान कनेक्टिव्हिटी पुरवण्याकरता मेट्रो मार्ग क्रमांक 2 नियोजित आहे. याद्वारे वेगाने विकसित होत असलेल्या परिसरांच्या कनेक्टिव्हिटीमध्ये वाढ होणार आहे. या मार्गाची लांबी अंदाजे 15 किलोमीटर आहे. या मार्गाद्वारे प्रधानमंत्री आवास योजनेतील गृहसंकुलांसह तळोजा औद्योगिक क्षेत्राला थेट कनेक्टिव्हिटी लाभणार आहे. दररोज प्रवास करणाऱ्या नोकरदारांसह तळोजा MIDC येथे उत्पादन क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या कामगार वर्गालाही या मार्गामुळे फायदा होणार आहे. या मार्गाचा सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्याचे काम सिडकोतर्फे सुरू आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या दंडाची. नियामक अनुपालनातील काही त्रुटींसाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने Kotak Mahindra bank, IDFC first bank आणि पंजाब नॅशनल बँक यांना दंड ठोठावलाय. केंद्रीय बँकेने ही माहिती दिली आहे. बँक क्रेडिट डिलिव्हरीसाठी क्रेडिट सिस्टमवरील मार्गदर्शक तत्त्वे आणि कर्ज आणि आगाऊ रक्कम, वैधानिक आणि इतर निर्बंध यावरील काही निर्देशांचे पालन न केल्याबद्दल कोटक महिंद्रा बँकेला 61.4 लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय, असे रिझर्व्ह बँकेने एका निवेदनात म्हटलंय. रिझर्व्ह बँकेने म्हटलंय की KYCच्या काही सूचनांचे पालन न केल्याबद्दल IDFC first बँकेला 38.6 लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. बँकांमधील ग्राहक सेवा या संदर्भात रिझर्व्ह बँकेने दिलेल्या काही निर्देशांचे पालन न केल्याबद्दल पंजाब नॅशनल बँकेला 29.6 लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. या तिन्ही प्रकरणांमध्ये मध्यवर्ती बँकेने म्हटलंय की दंड नियामक अनुपालनातील त्रुटींवर आधारित होता. बँकांनी त्यांच्या ग्राहकांशी केलेल्या कोणत्याही व्यवहाराच्या किंवा कराराच्या वैधतेवर परिणाम करण्याचा त्यांचा हेतू नव्हता. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे ठाण्यातील वृक्षतोडीची. शहर परिसरात विविध रस्ते, सागरी किनारा मार्ग, बोरिवली भुयारी मार्ग यांसारख्या पायाभूत प्रकल्पांच्या आड येणाऱ्या झाडांवर गंडांतर आलंय. आता चक्क एका विकासकाने 1300 झाडे तोडण्याचा प्रस्ताव महापालिकेच्या वृक्ष प्राधिकरण विभागाकडे पाठवलाय. या विकासकाने 4 टप्प्यात ही वृक्षतोड करण्याची परवानगी मागितली आहे. विशेष म्हणजे विकासकाने दर्शवलेल्या झाडांच्या वयोमानावर वन विभागाने आक्षेप घेतल्याने हा प्रस्ताव वादात सापडलाय. वृक्ष प्राधिकरण समितीच्या माजी सदस्याने या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. काही महिन्यांपासून ठाणे महापालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात विकास कामे सुरू आहेत. घोडबंदर सेवा रस्ता हा मुख्य रस्त्याला जोडण्याच्या कामात 1646 वृक्षांवर कुऱ्हाड चालवली जाते, तर कोस्टल रोडच्या आड येणाऱ्या 309 झाडे तोडण्यात येणार आहेत. त्यात आता बोरिवली टनेलच्या कामाआड येणाऱ्या वृक्षांचीही कत्तल केली जाणार आहे. यावर वृक्ष पुनर्रोपण करण्यासाठी अर्ज दाखल केलाय. त्यावर पालिकेने सूचना आणि हरकती मागवल्या होत्या. त्यावर वृक्ष प्राधिकरण समितीचे माजी सदस्य विक्रांत तावडे यांनी हरकत दाखल केली आहे. या हरकतीत या भूखंडावरील वृक्षगणना अहवाल आणि प्रत्यक्षात सादर केलेली वृक्ष संख्या, त्यांचे वय, त्यांचा घेर, उंची यामध्ये तफावत असल्याचा अहवाल ठाणे परिक्षेत्र वन अधिकाऱ्यांनी डिसेंबर 2023 मध्ये लेखी सादर केलाय. या सूचनांचा विचार न करता वृक्षतोड आणि पुनर्रोपण करण्यास विकासकास परवानगी देण्यात आल्याची माहिती तावडे यांनी दिली आहे. या प्रकरणाची वन अधिकाऱ्यांमार्फत सखोल चौकशी करण्यात यावी. चौकशी पूर्ण होईपर्यंत वृक्षतोड किंवा वृक्ष पुनर्रोपण करण्यास परवानगी देऊ नये, अशी मागणी तावडे यांनी महापालिका आयुक्तांकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे शास्त्रज्ञांच्या एका दाव्याची. पृथ्वीपासून 700 ट्रिलियन मैल अंतरावर असलेल्या KSN 18b नावाच्या ग्रहावरून शास्त्रज्ञांना काही संकेत मिळालेत, जे जीवनाच्या शक्यतेकडे निर्देश करतात. हा ग्रह पृथ्वीपेक्षा 2.5 पट मोठा आहे. केम्ब्रिज विद्यापीठातील शास्त्रज्ञांच्या पथकाकडून त्याच्या वातावरणाचा शोध घेतला जातोय. KSN 18bच्या वातावरणात शास्त्रज्ञांना डायमिथाईल सल्फाईड आणि डायमिथाईल डायसल्फाईड सारखी रसायने आढळली आहेत, जी पृथ्वीवर सामान्यतः फक्त फायटोप्लँक्टन आणि बॅक्टेरियासारख्या सजीवांद्वारेच तयार केली जातात. जरी हे संकेत अद्याप अंतिम पुरावे मानले जाऊ शकत नाहीत, परंतु प्रमुख संशोधक प्रोफेसर निक्कू मधुसूदन यांचा असा विश्वास आहे की पुढील 1 किंवा 2 वर्षात हे सिद्ध होऊ शकतं की KSN 18b वर जीवनाची उपस्थिती शक्य आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे अंगणवाडी सेविकेची. राज्यातील सुमारे 2 लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मानधन आणि प्रोत्साहन भत्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. मार्चचे मानधन आणि ऑक्टोबर 2024 पासूनचा प्रोत्साहन भत्ताही थकीत आहे. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांवर उपासमारीची वेळ आली आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने सरकारकडे तातडीने मानधन आणि प्रोत्साहन भत्त्याचे वाटप करण्याची मागणी केली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. माजी भारतीय क्रिकेटपटू संजय बांगर सध्या IPL 2025 मध्ये समालोचन करतायत. पण दरम्यान त्यांची मुलगी अनायाने एका मुलाखतीदरम्यान एक आरोप केलाय, जो खरोखरच धक्कादायक आहे. संजय बांगर यांची मुलगी अनाया आधी मुलगा होती, पण आता तिने तिचं लिंग बदललंय. अनाया बांगर म्हणाली की एक मोठा भारतीय क्रिकेटपटू तिच्याशी संबंध ठेवण्याबद्दल बोलायचा, तर क्रिकेटपटू मला त्यांचे घाणेरडे फोटो पाठवायचे. काही क्रिकेटपटू सर्वांसमोर मला शिवीगाळ करायचे, असा धक्कादायक आरोप तिने केलाय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे भारती सिंगच्या एका उत्तराची. कॉमेडी जगतात प्रसिद्ध असलेली भारती सिंग तिच्या मिश्किल शैलीमुळे खूप लोकप्रिय आहे. अलीकडेच भारतीने हम आपके कौन मधील माधुरी दीक्षितच्या लुकप्रमाणे साडी नेसली होती. सेटवर जात असताना पापारेझींनी तिला घेरलं, फोटो काढण्याची विनंती केली. याचवेळी एका पापारेझीने तिला उकडलेली माधुरी दीक्षित असं म्हटलं. हे ऐकून भारतीने हसत हसत मजेशीर उत्तर दिलं, कोण म्हणालं उकडलेली, मी तर तळलेली आहे, असं म्हणत तिने टिप्पणीला हलकं घेतलं. सोशल मीडियावर नेटकऱ्यांनी त्या पापाराझीच्या वर्तनावर टीका केली. काही लोकांनी भारतीचं कौतुक केलं. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.